नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कशी कटिंग कशी करायची ते सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बाही कट करण्यासाठी आपल्याला 4 फोल्ड पाहिजे, हे डबल आणि परत एकदा फोल्ड करायचं, म्हणजे किती 4 पदरे आपल्याला तयार पाहिजे. तर याच्यात 2 आणि खाली 2 म्हणजे 4. बाहीची घडी छातीच्या मापावरूनच काढायची. जेवढी काही तुमची छाती असेल ते ती छाती तुम्ही इथं टाकली तरी चालेल किंवा छातीपेक्षा अर्धा इंच कमी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. बाही व्यवस्थित ठेवून घ्यायचं. शोल्डरला जॉईंट बाई केलेली आहे ना, तिथूनच बाईची उंची मोजून घ्यायचं. इथं बघा हे किती आहे, 11. आता हे अस्तरचं शिवायचं आहे, अस्तरचं शिवायचं असल्यामुळं याच्यात तुम्ही अर्धा इंच किंवा पाऊण इंच शिलाई घेऊ शकता. जेवढं तुम्हाला शिलाईमध्ये लागतं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. बाईची उंची किती, 11, त्याच्यात अर्धा इंच म्हणजे 11.5 किंवा पाऊण इंच घेतलं तरी चालेल. ठीक आहे, पाऊण इंचावरच आपण एक आणि तेवढंच उंची इथं टाकून घ्यायचं आणि लगेच एक मार्किंग करून घ्यायचं जिथं आपल्याला आकार द्यायचा आहे 3 वर. असं बॉक्स तयार करून घ्यायचं. इथे जॉईन देणार आहे मी, तर बाईची घडी 9 येणार आहे. तर आणि इथून 1.5 इंच जेवढा आपण शिलाई मार्जिन घेतो तेवढं सोडून इथं सरळ रेष मारून घ्यायचं. आणि बाई फिटिंगचं माप जे आहे दंडघेर, ते आपल्याला सरळ बाजूने घ्यायचं नाही, ते उलटं करायचं आणि उलटं करून मग आपल्याला बाईची दंडघेर बघायचं किती आहे. इथे 5.25 आहे, ते इथेही 5.25 इंचावर मार्किंग करायचं आणि 1.5 इंच शिलाई. आणि इथं आकार देण्यासाठी एक मार्किंग 1.5 इंचावर आणि दुसरे जे आहे ते अर्धा इंच आतमध्ये. आता आकार द्यायचा आहे, हे बघा इथं मिळवायचं. आणि दुसरा आकार याच्यामधलं गॅप जे आहे ते अर्धा ते पाऊण इंच यायला पाहिजे.
तर बघा इथं 0.75 इंच बरोबर आहे. तर हे पॉईंट आणि हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. तुमच्याकडे जर असे आकार द्यायचं जर पट्टी असेल, जे सलवारला आपण आकार देतो, पट्टी जर असेल तर तुम्ही असं ठेवून मार्किंग करून घ्यायचं. आणि नसेल तर काही हरकत नाही, असं सरळ मारून घेतलं तरी चालतं. एवढं असं आकार आतमध्ये येतो, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुम्ही हाताने असं आकार दिला तरी चालेल, काही हरकत नाही आहे. हे बघा असं त्याचं आता कटिंग करू. आधी कटिंग करताना पाठीमागच्या मुंड्यापासून कट करायचं आहे, पुढचा मुंडा कट करायचा नाही. हे पुढचा कट मी आता करणार नाही, याला जॉईंट झाल्याच्या नंतर कट करून घेणार आहे. आणि जॉईंट करण्यासाठी याच्यातलंच कापड लगेच काढून ठेवायचं. बघा असा इथे जॉईंट द्यायचा.
त्याच्यानंतर मग आपण पुढचा आकार जे आहे ते कट करून घ्यायचा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात आधी पाहण्यासाठी घंटीचं बटन दाबा. आजच्या व्हिडिओवर तुमचं मत काय आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.